प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत फक्त अर्जुनने लावरे ते व्हिडिओ केलेले आहेत. 2-3 व्हिडिओ टाकून साक्षीवर मोठाले बॉम्ब टाकले त्याने, जे आपल्याला सुद्धा सरप्राईजेस आहेत. आता साक्षी पहिल्यांदा विचार करत असते की ह्याच्याकडे कुठला व्हिडिओ आहे. सुरुवातीला तर अर्जुनने अण्णा आणि साक्षीच्या रिहर्सलचा व्हिडिओ प्ले केलाय, त्यामध्ये साक्षी अशी येत असते. मग अण्णा म्हणतो, अय अय अय, अशी मॉडेल सारखी का बरं चालतीये, दारू पिलेले लोक झिंगत झिंगत चालतात, तुला समजत नाही का ग? आता मात्र साक्षीचे धाबे दणाणलेत. अरे देवा, हा व्हिडिओ अर्जुनकडे कुठून आला? साक्षी विचार करते की हा व्हिडिओ तर माझ्या मोबाईलमध्ये होता. आता साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही असं मला का करायला लावतायत, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये जे बोलणं आहे ते तुम्हाला ऐकवते मी. अण्णा म्हणतो, त्या रविराज किल्लेदारला आपल्याला दाखवायचं आहे ना, खुनाच्या रात्री तू जिंकलेली होती, मग आपल्याला हे नाटक करावंच लागल ना. बाप सांगतोय ते गपगुमान कर, उघड मॉडेल सारखा टापटीप नको चालू, इकडे झिंगत ये उलट्या कर. आता साक्षी अर्जुनकडे आता काहीशी अशी रागाने बघतीये आणि विचार करते की हा व्हिडिओ ह्याच्याकडे आलाच कसा, हा तर माझ्या मोबाईलमध्ये होता. प्रियाने डोक्याला हात मारून घेतलाय. आता अर्जुन पुढे युक्तिवाद करत असतो, your honour, हा व्हिडिओ कसला आहे हे तर सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. मिस साक्षी शिखरे यांनी मागच्या हिअरिंगमध्ये जे काही स्टेटमेंट दिलं होतं ना, त्याची ही रिहर्सल होती आणि हा व्हिडिओ साक्षीचे जेलमध्ये असलेले वडील महिपत शिखरे यांनी काढलेला आहे. यांचं जास्ती ड्रिंक घेणं आणि झिंगणं हे सगळं प्रत्यक्षात काहीच घडलेलं नव्हतं. हे साक्षी शिखरे आणि महिपत शिखरे यांनी केलेलं नाटक होतं कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी. मग आता मोठ्याने ओरडते साक्षी, हे खोटं आहे. चैतन्य अधूनमधून असा साक्षीकडे बघतोय, म्हणजे हे त्याच्यासाठी खूप सरप्रायझिंग आहे असं नाटक करतोय तो. आणि साक्षीलाही असं वाटतंय की चैतन्याला हे सगळं अनएक्सपेक्टेड आहे. आता साक्षी मोठ्याने ओरडते की हे सगळं खोटं आहे. अर्जुन म्हणतो, अच्छा मग हे बिहाइंड the scene कुठून आलं? नाही म्हणजे कोर्टामध्ये साक्ष देण्याच्या आधी अशी ड्रॅमॅटिक रिहर्सल करायची असा काही ट्रेंड आहे का सध्या मिस साक्षी शिखरे? मिस साक्षी शिखरे, या सगळ्याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे का? कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी तुम्ही परत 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 खोटं बोलणार आहात? एक खोटं लपवण्यासाठी परत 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 खोटं बोलताय तुम्ही. मिस साक्षी शिखरे, हा काय प्रकार आहे सांगा कोर्टाला. आता साक्षी म्हणते, मला माहिती नाही हे तुम्ही कसं जमवलं, पण हा व्हिडिओ फेक आहे. आता चैतन्य एकदम उठून उभा राहतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ॲडव्होकेट सुभेदार माझ्या क्लायंटला असं प्रेशराईज करू शकत नाही. त्यांचं जर म्हणणं आहे की हा व्हिडिओ खरा आहे तर त्यांनी हे कोर्टात सिद्ध करावं. आता हे सगळं चैतन्याचं आणि अर्जुनची मिलीभगत आहे बरं का प्रेक्षकांनो. आता अर्जुन म्हणतो, माझा व्हिडिओ खरा आहे आणि मी हे कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो. मिलॉर्ड, हे त्याचे रिपोर्ट आहेत, हा व्हिडिओ अगदी ऑथेंटिक आहे. अर्जुनने टेक्निकल डिटेल्स कोर्टामध्ये सादर केलेत जे युरॉनरने चेक केलेत. अर्जुन म्हणतोय, युरॉनर, ह्यावरनं तुम्हाला कळेलच की हा व्हिडिओ विलासच्या खुनाच्या काही दिवसानंतर आणि मागच्या हिअरिंगच्या काही दिवसाआधी काढलेला आहे. साक्षी म्हणते, हे खोटं आहे, मला आणि माझ्या अण्णांना अडकवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही क्रिएट केला आहे. अर्जुन म्हणतो, मी हा व्हिडिओ मी क्रिएट केला आहे, म्हणजे तुमच्या रिहर्सलचा व्हिडिओ मी क्रिएट केला आहे. तुमचं असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ ज्यात तुम्ही दिसताय हा व्हिडिओ मी क्रिएट केला आहे. आता मध्ये सायली म्हणत असते की तू किती हातपाय मार साक्षी, आज काही तू जिंकणार नाही आहेस. अर्जुन म्हणतो मी तुम्हाला सांगितलं होतं का मी साक्षी शिखरे असा रिहर्सलचा व्हिडिओ शूट करा? नाही हो, पण त्या व्हिडिओमध्ये जो आवाज आहे तुमचे वडील जे आत्ता जेलमध्ये आहेत महिपत शिखरे यांचा आवाज आहे ना, तो आवाज कुठून आला असेल बरं? जेलमध्ये जाऊन मी त्यांचा आवाज डब करून घेऊन आलो की काय? या व्हिडिओमध्ये जे काही झालंय किंवा जे काही शूट केलंय ना, हे मलाच काय जगात कोणाला पण शक्य नाहीये. हा व्हिडिओ तुम्ही स्वतः बनवलाय मी साक्षी शिखरे. प्रेक्षकांनो, कालच्यासारखं आज प्रत्येकाने एक एक लाईक देऊनच टाका, कारण एवढा जबरदस्त आहे ना आजचा एपिसोड की तुम्ही बघतच राहताल. आता साक्षी हडबडून जाते आणि म्हणते मला काय माहिती नाहीये, हे सगळं तुम्ही कसं क्रिएट केलंय मला खरंच माहिती नाहीये. तुमचं असं म्हणणं आहे ना की हे जे स्टेटमेंट मी दिलंय ते खोटं आहे, ठीक आहे. नाही म्हणजे मग त्या रात्रीच्या आय विटनेसचं काय? ती मुलगी भेटली होती मला, माझी तब्येत बिघडली हे तिने बघितलं होतं आणि तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतंय की मी खोटं बोलतीये. तिने स्वतः मला दवाखान्यात नेलं होतं ना, ती मुलगी पण खोटं बोलत असेल का मग? हे बोलून साक्षी स्वतःच फसली आता प्रेक्षकांनो. अर्जुन म्हणतो हे मात्र तुम्ही बरोबर बोलताय, I witness, त्या रात्रीची I witness, आपण त्या आय विटनेसलाच विचारूया काय खरं होतं आणि काय खोटं होतं, नाही का मिस साक्षी शिखरे? अर्जुन आता कोर्टाला परवानगी मागतोय की शिवानी जाधव हिला कोर्टात आणण्याची परवानगी मी मागतोय. मग आता साक्षी शिखरेला तो खाली बसायला सांगतो आणि युरॉनर परवानगी देतात आणि मग शिवानी जाधव हाजीर हो अशी अनाऊन्समेंट होते आणि शिवानी कोर्टात येते. आणि शिवानी कोर्टात आल्यानंतर साक्षीचे धाबे दणाणलेत. प्रत्येकाच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बघा फक्त तुम्ही प्रेक्षकांनो. मधुभाऊ असं बघतच राहतायत आता त्या. प्रिया हळूच नागराजला म्हणते मी ह्याच बॉम्बबद्दल बोलत होते. नागराज म्हणतो म्हणजे तुला माहिती होतं अर्जुन हा बॉम्ब टाकणार आहे ते? आता प्रिया म्हणते माझी शंका होती हो, पण माझी ट्यूबलाईटच पेटली नाही. आता अर्जुनने शिवानी जाधवला प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका आता प्रेक्षकांनो. अर्जुन आता आधी तिला तिचं नाव विचारतो, मग ती सांगते शिवानी जाधव. अर्जुन म्हणतो शिवानी जाधव या समोर बसलेल्या मुलीला तुम्ही ओळखता का? मग आता शिवानी म्हणते हो ओळखते मी, हिचं नाव साक्षी शिखरे. साक्षी शिवानीकडे अशी बघत असते. अर्जुन पुढे विचारतोय तुम्ही कोर्टाला सांगाल का की शिवानी जाधवला तुम्ही पहिल्यांदा कुठे भेटला होतात? शिवानी पुढे सांगते की साक्षी शिखरे माझ्या घरी आल्या होत्या. मग अर्जुन म्हणतो एक मिनिट, तुमच्या घरी? मागच्या हिअरिंगमध्ये तर तुम्ही स्टेटमेंट दिलं होतं ना की तुम्ही साक्षी शिखरे यांना पहिल्यांदा रस्त्यावर बघितलं होतं, त्यांची तब्येत बिघडली होती, तुम्ही त्यांना मदत केली, त्यांनी तुमची मदत नाकारली होती आणि आता तुम्ही म्हणताय पहिली भेट तुमच्या घरी झाली, हे कसं काय? आता शिवानी जरा घाबरत घाबरतच बोलतीये, पण अगोदर तर ती किती वेळ बोलतच नाही अर्जुनने प्रश्न विचारल्यावर. आता अर्जुनला टेन्शन आलंय की ही साक्ष देते की नाही देते. अर्जुन तिला पुन्हा प्रश्न विचारतो की तुम्ही यांना तुमच्या घरी कशा काय भेटलात? पण शिवानी तरी पण काही बोलतच नाही. मग आता अर्जुन सायलीकडे बघायला लागतो. सायली असे डोळ्यांनी त्याला खुणवते की शांत राहा, ती बोलेल. मग आता अर्जुन पुन्हा एकदा तिला विचारतोय हे बघा मिस शिवानी जाधव, त्या दिवशी काय काय घडलं हे तुम्ही खरं खरं कोर्टाला सांगा. मग शिवानी हळूच म्हणते, मी मागच्या वेळेला कोर्टात जे जे सांगितलं ते सगळं खोटं होतं. आता हा चैतन्य अधूनमधून साक्षीकडे आता नुसता असा बघतो प्रेक्षकांनो, काय आहे साक्षी, म्हणजे असं त्याला दाखवायचं असेल, साक्षी त्याला अशी खुणवत असते की मला काहीच माहिती नाही आहे. आता सगळ्यांच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बघा. आणि आता ना इथे प्रेक्षकांनो थोडा त्यांनी फ्लॅशबॅक दाखवला आहे. रविराजांना त्या शिवानी जाधवची मागची जी काही साक्ष आहे ना ती आठवते, कारण मागची शिवानी जाधव वेगळी होती I guess आणि ही वेगळी आहे, म्हणून कदाचित त्यांनी ही साक्ष रिपीट केली असावी असा माझा अंदाज आहे. तर रविराज किल्लेदारांना आठवलंय की शिवानीने साक्ष दिली होती की त्या रात्री मी भेटले होते यांना, माझ्या घराजवळ मी भेटले, धुमाळ वस्तीत भेटले, त्या रात्री ह्या उलट्या करत होत्या, त्यांच्या कारच्या बाजूला मी पाणी दिलं, त्यांना विचारलं. आणि आता अर्जुनला सुद्धा सेम साक्ष आठवली असं त्यांनी रिपीट केलं. आता अर्जुनला पण साक्ष आठवली आहे. अर्जुनने त्या शिवानीला विचारलेलं असतं की इतक्या रात्रीपर्यंत तुम्ही काय करत होतात, कुठल्या ट्युशन सुरू होत्या तुमच्या. मग आता ह्या शिवानीने त्यावेळेला सांगितलेलं असतं की आमची परिस्थिती खूप गरीब आहे आणि रात्रीच्या वेळेला मी ट्युशनला जाते आणि घरी जाऊन अभ्यास करणं आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांना जमत नाही ना. अर्जुन पुढे शिवानीला प्रश्न विचारतो, किती वेळ गेला तुम्हाला साक्षी शिकरेची मदत करण्यात आणि रस्त्याच्या कडेला अशा बाईला कोण मदत करतो उलट्या वगैरे करत असेल तर. मग आता ही शिवानी म्हणते अर्धा तास गेला होता आणि त्यांची परिस्थिती खूपच अवस्था त्यांची वाईट होती, या ताईला उभं पण राहता येत नव्हतं, अशा अवस्थेत तिला सोडूनही ही माणुसकी आहे ना, अशा वेळेला एक मुलगी दुसऱ्या मुलीलाच मदत करेल ना, हिला मळमळतं नाही त्याची खात्री होईपर्यंत मी तिथे थांबले, तिला सावकाश कारमध्ये बसवलं आणि यात सगळ्यात अर्धा तास गेला. आता ही जी साक्ष आहे ना प्रेक्षकांनो, ही जुनी साक्ष आहे. तर आता प्रेझेंट दाखवलाय त्यांनी. अर्जुन आता ह्या शिवानीला विचारतोय, मागच्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही जी काही साक्ष दिली होती हेअरिंगच्या वेळेला ती खोटी दिली होती का? मग आता शिवानी स्वतः कबूल करते, हो मागच्या वेळेला मी खोटं बोलले होते. अर्जुन म्हणतो की बघा your honour, खरं काय आहे ते आता शिवानी जाधव सांगतायत कोर्टाला, हा पॉईंट नोटीस करा your honour. आता ते your honour काहीतरी लिहिताय, पण आता मात्र चैतन्याने गुगलीच टाकली आहे कोर्टामध्ये, जी सगळ्यांसाठी अनएक्सपेक्टेड आहे, अगदी आपल्यासाठी सुद्धा. आता चैतन्यमध्येच उठतो आणि म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मागच्या वेळेला शिवानी जाधव यांनी सांगितलं होतं की त्यांची साक्ष खरी आहे आणि या वेळेला त्या म्हणतायत की मागची साक्ष खोटी होती आणि आता खरी आहे, कशावरनं ह्या आता खरं बोलताय, अशा विटनेसवर कसं काय आपण विश्वास ठेवायचा. आता मात्र कुसुमला टेन्शन आलंय. नागराज म्हणतो प्रियाला, अगं आपण समजत होतो तेवढा माट नाही आहे हा गडकरी. प्रिया म्हणते आता तरी याच्या बुद्धीचा काहीतरी उपयोग होईल असं वाटतंय. अर्थातच असेल याला तर. आता मात्र साक्षी पण विचार करते की आता काय बोलेल ही. ॲडव्होकेट गडकरी, अहो जरा रिलॅक्स, अहो मी शिवानी जाधव यांना त्यांचं स्टेटमेंट तरी पूर्ण करू द्या आणि ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर कोर्टाला ठरवू द्या खरं मानायचं का खोटं मानायचं. सायली विचार करते, चैतन्य सरांना काय झालंय, असं का बोलतायत हे.
आता ते जज म्हणतात ऑब्जेक्शन ओव्हर रूड. आणि मग आता तो अर्जुन विचारतो शिवानीला, शिवानी बोला तुम्ही पुढे. मग आता शिवानी म्हणते, माझे वडील काही वर्षापूर्वीच वारलेत, घरी मी आणि माझी आईच असतो. माझे मामा महिपत शिखरे यांच्याकडे काम करतात. त्यांनी शिखरे यांना सांगितलं होतं की आम्हाला पैशाची खूप गरज आहे म्हणून आम्हाला आमच्या आईचं म्हणजे माझ्या आईचं ऑपरेशन करायचं होतं. तेव्हा साक्षी शिखरे मॅडम घरी आल्या होत्या आणि मला म्हणाल्या होत्या मी जे सांगेल ते काम करायचं. अर्जुन म्हणतो कुठलं काम करायचं होतं? मग आता शिवानी म्हणते त्यांनी मला एक व्हिडिओ दाखवला होता ज्यामध्ये त्यांनी दारू पिली असं दिसत होतं. आता त्यांनी मला पुढे सांगितलं, त्या मला म्हणाल्या की मी ह्या वेळेला त्यांना भेटले, त्यांना मदत केली, अशी साक्ष मी कोर्टात द्यावी. साक्षी आता खूप घाबरते. चैतन्य सारखा सारखा साक्षीकडे बघतोय. अर्जुन म्हणतो मग पुढे तुम्ही काय केलं? शिवानी म्हणते मी त्यावेळेला खूप घाबरले होते. मी जर त्यावेळेला ते पैसे घेतले नसते तर माझ्या आईचं ऑपरेशन झालं नसतं. मी माझ्या गरजेपोटी ते पैसे घेतले आणि साक्षी शिखरेनी मला जे काही पढवलं ती मी सगळी खोटी साक्ष दिली. आता मात्र चैतन्याने काय भारी ऑब्जेक्शन घेतलंय. चैतन्य म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड. चैतन्य कोर्टाला म्हणतोय ऑब्जेक्शन मिलॉर्ड, आपण आता असं मानूया की साक्षी शिखरेंनी पैसे दिले म्हणून यांनी त्यावेळेला तशी साक्ष दिली, पण आता असं काय झालंय की या शिवानी जाधव यांनी ही साक्ष आता फिरवूनच टाकली नाही, म्हणजे मी शिवानीला साक्ष बदलावी लागली असं काय झालंय? कशावरनं अर्जुन सुभेदार यांनीच त्यांना पैसे नसतील दिले ही साक्ष द्यायला? काय हो ॲडव्होकेट सुभेदार, मी शिवानी जर खरं बोलताय तर सिद्ध करा, नाहीतर मी कोर्टाला विनंती करेल की मी शिवानी यांची आधीची साक्ष खरी मानली जावी. आता मात्र सायली घाबरते आणि म्हणते चैतन्य सर असं का बोलताय? आता कुसुम म्हणते ए अगं हा आपल्या बाजूने आहे ना, मग अर्जुन सरांना अडचणीत का टाकतोय? सायली कुसुमला म्हणते कळतच नाहीये गं कुसुमताई असं काय झालंय? आता साक्षी म्हणते वा वा चैतन्य, आता अर्जुन अडचणीत येईल. अर्जुन म्हणतो मिस्टर गडकरी आज तुमचे ऑब्जेक्शन संपतच नाहीये. नाही तुम्ही कोर्टाला विनंती करून काहीच होणार नाहीये, जे खरं आहे जे सत्य आहे ते तर बदलणारच नाहीये. तुम्हाला मिस शिवानी जाधव यांच्या आजच्या स्टेटमेंटचा पुरावा पाहिजे ना, देतो देतो हा मी पुरावा. आता पुन्हा अर्जुनने लाव रे तो व्हिडिओ करून पेनड्राईव्ह बाहेर काढलाय आणि आता जज समोर तो पेनड्राईव्ह सादर करून अर्जुन म्हणतोय your honour या पेनड्राईव्हमध्ये सगळी उत्तरं आहेत जी मिस्टर गडकरी यांना हवी आहे आणि कोर्टाला सुद्धा ती उत्तरं नक्कीच मिळतील. हा पेनड्राईव्ह प्ले करण्यात यावा. आता मात्र सगळ्यांचं लक्ष आहे की हा पेनड्राईव्ह आहे तरी काय? अर्जुनने कोर्टाला तो पेनड्राईव्ह लावण्याची परमिशन मागितली आणि परमिशन ग्रँटेड झाली आहे. हा मोठा बॉम्ब होता प्रेक्षकांनो. आता या साक्षीने शिवानीला जी साक्ष द्यायला लावली ना ती साक्ष रेकॉर्डेड आहे या पेनड्राईव्हमध्ये. या पेनड्राईव्हमध्ये साक्षी शिवानीला म्हणत असते, अगं शिवानी खूप वाईट वाटलं गं मला, तुझा मामा भेटला होता, त्याने मला सांगितलं की तुझ्या आईचं ऑपरेशन आहे. चैतन्य आता साक्षीकडे असा बघतोय रागाने आणि साक्षी अशी बघते चैतन्यकडे. आता यापुढे सगळे जण तो पेनड्राईव्ह बघताय तर साक्षी त्यामध्ये शिवानीला म्हणत असते, अगं शिवानी मला हे ऐकून खूप वाईट वाटलं गं, तू ना आता मला तुझी मैत्रीणच समज बघ. पर्समधनं तिने पैशाचं एक पाकिटसुद्धा काढलंय आणि आता ती शिवानीच्या हातात देते आणि म्हणते हे बघ हे जे आहेत ना पैसे तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी आहेत, म्हणजे तुला हवे अगदी तेवढीच रक्कम आहे यात. अगं या बदल्यात ना तुला माझं छोटंसं काम करायचं आहे. शिवानी म्हणते कसलं काम? आता साक्षी तिला मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवते आणि म्हणते अगं घाबरू नको, हे असं छोटंसं काम आहे बघ. साक्षी तिचा व्हिडिओ दाखवते आणि म्हणते बघितला का हा व्हिडिओ, या रात्री मी तुला भेटले अशी तुला कोर्टात साक्ष द्यायची आहे. त्या रात्रीचे जे काही डिटेल्स आहेत ना ते मी सांगेल तसं तू कोर्टाला द्यायचेस, म्हणजे तू मला भेटली, मला पाणी वगैरे दिलंस वगैरे वगैरे. मग आता शिवानी म्हणते बापरे, शपथ घेऊन खोटी साक्ष द्यायची, नाही नाही मला नाही जमणार. हे सगळं तुम्ही व्हिडिओमधलं ऐकताय प्रेक्षकांनो. आता साक्षी म्हणते बरं ठीक आहे, काकूंसाठी वाईट वाटतंय गं मला, म्हणजे आयुष्यभर त्या अशा बऱ्या होणार नाही ना, शेवटची संधी होती बघ तुझ्याकडे तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी काहीतरी प्रयत्न करायची, पण जाऊ दे, एक छोटंसं खोटं बोलशील की आईचं ऑपरेशन कॅन्सल. मग आता शिवानी म्हणते बरं बरं मी तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे. साक्षी पुन्हा तिच्या हातावर पैशाचं इन्व्हॉल्व ठेवते आणि म्हणते मला वाटलंच होतं तू खूप हुशार आहेस. आणि शिवानीला म्हणते मला वाटलंच होतं तू खूप हुशार आहेस, काळजी नको करू हा, तुझ्या आईचं ऑपरेशन अगदी व्यवस्थित होईल. आणि प्रेक्षकांनो साक्षी आणि अर्जुन दोघे असे एकमेकांकडे बघतात आणि इथे त्यांनी आजचा भाग पूर्ण केला. आज तो एक एक लाईक बनताय यार, जबरदस्त दाखवलाय रिव्ह्यू. पुढे आपण बघणार आहोत अर्जुन म्हणतो your honour मी साक्षी शिखरे यांनी त्या रात्री त्या कुठे होत्या हे लपवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्या रात्री त्यांनी विलासचा मर्डर करण्याची शक्यता जास्त, त्या रात्री त्या पार्टीत नव्हत्या हे त्यांनी लपवलंय आणि त्या रात्री त्या वात्सल्य आश्रमात होत्या याचे चान्सेस वाढलेत. विलासचा खून साक्षी शिखरेनेच केलाय मिलॉर्ड. प्रेक्षकांनो हा व्हिडिओ अर्जुनला कुठून मिळाला असेल? सस्पेन्स है बॉस. त्यामुळे प्रेक्षकांनो लाईक करा, कमेंट करा, काय वाटलं तुम्हाला, काय वाटतंय तुम्हाला, साक्षीला शिक्षा होईल का, मला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.